मम्मी झोप येतोय.
झोपायचोय,
पोट दुखतोय माझा.
पोट दुखतंय. हा आराम करतोय, पोट दुखतंय म्हणून बघा.
माझा हात बाजूलाच आहे.
असं दाखव थोडस. modak बनतात मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार.
मामा निघालं.
मंगळवार आहे आज, रडला.
मामा निघालं.
हां, काल मॅचला नेलं नाही ना म्हणून रडला ना पिल्लू.
मामाला निघालं.
तर आज आहे उपवास, माझा उपवास आहे.
बस म्हणा.
तर बघूया आज काय विशेष वेगळं आणि आपल्याला कंटिन्यू ते सिरीज शूट करायचं आहे.
बस बस बसलं.
तर थांबव ना बाय. तर सिरीजचं वगैरे पण शूट करायचं आहे. नंतर आपल्या पिल्लूला पण आपण नंतर घेणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये. तर पहिला एपिसोड शक्यता आहे या वीकमध्ये येईल. तर त्याचा अनावरणचा ब्लॉग आलेला आहे, तर जाऊन बघा त्या सिरीजचं नाव काय आहे
मामा मेसेज लावतो म्हणून यायला.
तर बघा तुम्ही, आणि कसं वाटलं नाव ते कमेंटमध्ये सांगा नक्की. तर बघूया आज काय अजून विशेष वेगळं काय होतं आहे.
बघूया काय.
तर ऑफिसला जायचं आहे, 2 दिवस सुट्ट्या झाल्या, रविवार सोमवार.
हे मी माझी गाडी बघ.
गाडी बघा. तर सोमवार सुट्टी होती प्रजासत्ताक दिनाची. तर आता नाश्ता करू, नाश्ता कर नाही होणार तर ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवरनं आलो पुन्हा भेटू, पुन्हा भेटू, पुन्हा.
दाखव इथे गाडी चालवते मी.
इथे गाडी चालवते. ही गाडी चालवायची जागा आहे का मंडळी?
हा हा जागा आहे.
नाही, <laughs> जागा नाही. लय बोलबचन झालं आता, पोट लय बोलबचन झालं. तर चला भेटूया थोड्याच वेळाने.
गद्या गद्या
आमचा पिल्लू जेवण बनवतोय. कसं बनवतोय पिल्लू? पाणी टाकतो त्याच्यामध्ये. पिल्लू बघा जेवण बनवतोय. वा काय बनतंय बघा, आतमध्ये भाज्या बघा.
माझ्यामुळे
हो काय करतोयस पिल्लू? पिल्लू चल स्कूलला.
मम्मी झोप येतोय.
झोपायचोय,
पोट दुखतोय माझा.
पोट दुखतंय. हा आराम करतोय, पोट दुखतंय म्हणून बघा. स्वतःसाठी सूप बनवतेस काय?
नाही, शुभ नाही म्हणत जेवण.
जेवण बनवतोय. ओके ओके, काय सांडू नका.
जा स्कूलला जा. पाणी का वाटतोय?
शमलं आता, शमलं.
शिजलं का? तर मित्रांनो आलेलो आहे ऑफिसवरून घरी आणि आमचा पिल्लू शुभ सकाळ नाही, आता शुभ संध्याकाळ झालंय, संध्याकाळ.
मी आता शॉपात कालो घ्यायला कालो
तर काळोख झाला. हां उचलून घेऊ, नीट बोलायचं. तर आज उपवास आहे आणि मम्मी मस्त शुभ संध्याकाळ आहे.
शुभ सकाळ.
तर आता इकडे मस्तपैकी बनतायत modak.
modak खायचंय.
ते बघ बनतायत इकडे modak. हे बघ मामी भाकरी बघ कशी बसते.
ते
हे बघ, ये ये मार पलटी. थांब, हे बघ modak, याच्यात modak शिजतात.
दाखव ना, दाखव दाखव, आम्ही दाखव.
मामीला सांग दाखवायला. मामी दाखव,
माझा हात बाजूला आता.
असं दाखव थोडंसं. ये बघ modak बनतात भाय, वाय modak बनतात.
कुद्रुक केलंस की काय रे?
मम्मी modak बनतात. उपवास आहे, भूक लागली मला, पटापट आवरा.
वॉशिंग भूक लागलं लगे.
आणि हा बघ कसा बसला, हा बघ, हा बघ कसा बसला. एडा शिव आहे आमचा, एडा शिव, एडा शिव.
एला शिव
पिल्लू रे आमचं, पिल्लू पिल्लू पिल्लू, छोटू छोटू छोटू.
मामा एला
तर बघूया आपण modak मस्तपैकी खाऊया, खाऊया मस्तपैकी modak आणि याला घरी पाठवूया आपण.
नाही नाही पटू.
ठीक आहे, तर भेटूया आपण modak खाताना. तर मित्रांनो उपवास सोडून जेवून आता खाऊया modak, modak खाऊया.
अरे नाही
अरे दे ना.
अरे ना
दिवस उद्या मोबाईल करणार तू मोबाईल बघतो.
मस्त पैकी बनले
पायावर ठेवलं त्याने मोबाईल.
modak, बनले मस्तपैकी modak.
अंगावर सांडेल, अंगावर सांडेल, अंगावर सांडेल.
हळू का, हळू का. अरे शिवनी पण घेतलं, शिवनी दाखव, दाखव पिलू modak दाखव.
हे बघ, असा हात कर, असा कर, असा हात. हे हे बाप्पा.
छान झाले modak. मस्त आला. बनवले कोणी? कसं आहे, कसं आहे modak? नीट सांग ना, पडेल ना मोबाईल, नीट सांग. शिवशी बोलायचं नाही आपण, आणि शिवला व्हिडिओमध्ये नाही घ्यायचं आपण.
येतो
ओके आई, आणि तो बोलत नाही.
येतो येतो
आपण त्रिशाला घेऊया व्हिडिओमध्ये, ह्याला नाही घ्यायचं.
येतो येतो.
आता जाताना कशी बोलली आपल्याला व्यवस्थित?
पुढे मारतो ना.
स्टेशनला चालले कपडे आणायला, गावी जायचे.
कुठे तुम्ही आता?
तर मित्रांनो आज काय विशेष झालं नाही आणि शूट पण राहिलं आहे बाकी, कारण की मम्मी आज बनवते modak. तर बाप्पासाठी modak मंगळवार महिन्यातनं एकदा बनवतेच. तर छान प्रकारे modak झालेले, खाल्ले पण मी, कारण मला जाम आवडतात. तर माझे फेवरेट आहेत modak. तर छान प्रकारे असा आजचा काय जास्त नाही आहे, थोडासाच झाला आहे, कारण की आपला शूट आहे तो बाकी आहे, तो उद्या करूया आपण, कारण मोदकांना भरपूर वेळ लागतो बनवायला, त्याच्यामुळे आजचा शूट बाकी ठेवला आहे. आणि कालचा थोडा रिलॅक्स, मी पण दमलेलो मॅच. तर आजचा ब्लॉग करूया एंड. तर कमेंटमध्ये कसा वाटला ते सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं जरुरी आहे, कारण की आपली सिरीज येणार आहे. तर इंस्टाला पण फॉलो करा आणि इथे पण सबस्क्राईब करा. ओके, तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये उद्याच उद्याच भेटूया. तर काळजी घ्या. शुभरात्री.